बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. बंधुजन हो, आज मी आपणास अडुळसा या वनस्पती वनौषधीबद्दल माहिती देत आहे. अडुळसा या अडुळसा किंवा वासा म्हणतात. याचे उपयोग याचे उपयोग मित्र हो, दमा खोकला याच्यावर तर आहे. दमा खोकल्यावर या याच्या पाला कापडात गुंडाळून त्याच्यावर मातीचा लेप द्यावा आणि लेप दिल्यानंतर ती अग्नीवर भाजून घ्यावी. अग्नीवर भाजून घेतल्यानंतर वरचा भाग काढून टाकायचा आणि त्याची त्याच्या गोळ्या बनवायच्या समप्रमाणात, साधारण मिऱ्या मिऱ्यापेक्षा मोठ्या, मिऱ्याच्या दाण्यापेक्षा, आणि ते सकाळ संध्याकाळ घ्यावा मधाबरोबर. याने निश्चितच दमा आणि खोकला बरा होतो. त्याचप्रमाणे संधिवातावर याच्या पाल्याची आंघोळ करावी मित्र. त्याचप्रमाणे याच्या पाल्यात जर ठेस लागली आणि सुजन येते, ती रात्रभर बांधून रात्रभर बांधून ठेवावे. प्रथम गरम पाला करावा आणि गरम गरम ती सुजना सूज असलेल्या भागावर बांधावे. त्याने दुसऱ्या दिवशीचा आराम पडतो. मित्र हो, अशी ही बहुगुणी अडुळशाची माहिती आपणास कशी वाटली ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना सांगा.
कमेंट करा. कमेंट करा.
धन्यवाद.